मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
ओम साईराम. मी Dipesh Patil तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला दिवस कितवा? पाचवा दिवस, पाचवा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आता आम्ही जाम मागे राहिले आहो. पालखी कमीत कमी दोन ते तीन चार किलोमीटर पुढे, आम्ही लय मागे आहो. आम्ही बॅगा बिगा भरवतो गाडीन, त्यामुळं जरा टाइम झाला. आता जेवढा जमल फास्ट तेवढा आपण जाऊ पुढं, पुढं जाण्याचा प्रयत्न करू. लय मागे आहो आता. काहीच ह्यो सेटर बघा, टेक्नॉलॉजिया इंडिया not beginner. काय बोलता त्या बोलता पण टेक्नॉलॉजिया. अमेरिका क्या कहती थी, इंडिया क्या हो तुम, अब हम बोल रहे तुम क्या हो, ये देखो सेटर.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
राम. तर आता आपल्याला दादा भेटलेत चालता चालता. दादा कुठले तुम्ही?
मोरब्याचे.
दादा मोरब्याचेच आहेत, म्हणजे आपल्याच भागातले आहेत. दादा काय अनुभव आहे तुमचा असा पालखीचा? किती वर्ष झाली तुम्ही आता?
मला दहा वर्ष झाली कंटिन्यू येतं.
दहा दहा वर्ष झाली दादांना कंटिन्यू येताना, आपल्याच भागातले आहेत दादा. कसा काय अनुभव आहे तुम्हाला, कसं वाटतं वारीला येऊन?
वारीला येऊन एकदम आनंद वाटतोय.
आनंद.
वर्षातून परत ती वेळ कधी येते अशी आतुरतेने वाट बघत असतो आम्ही.
तर सगळेच साई भक्त वर्षातून पालखी कधी येईल याची वाट बघत असतात, कॅलेंडर मध्ये काही दिवस मोजत असतात आपलं. तर अशीच इच्छा सर्वांची असू द्या आणि तुम्ही पण या नक्कीच. आपण साईवारी करूया आपण एकदा तरी. भेटू आपण आता पुढच्या स्टॉपवर. साईराम. तर आपला भूषण भाऊ सोबत आहे. भूषण भाऊला आपण मी तर मनापासून मानला, कारण की एवढा वेळ असून पण नॉनस्टॉप चालतं बोलल्यावर मोठी गोष्ट झाली. आता काय काय सांगशील दादा, काय सांगशील थोडं दोन शब्द सांग आपल्या ब्लॉग मध्ये.
नाटकात चालतं ना. तुमच्या गावाचं नाव वाकडी कसा पडला?
आमच्या गावाचं नाव आमच्या पूर्वजाही ठेवले,
वाकर आले सगळे.
सगळं वाकरे तिकडे आलं तर इकडून तिकडून म्हणून ठेवला.
आता गाईज आम्ही शिर्डीला चाललोय. आमचे पायांचा रस्ता झाले, खुर्सा घरची आई ठेवावा घरी गेल्यावर.
काय व्ह्यू व्ह्यू बघा, व्ह्यू मागचा एक नंबर व्ह्यू आहे. काय डोंगर सगळाच एकदम ओके मध्ये, एकदम धुका धुका. ना पालखी थांबले आता इथं. तर आपण राजाला विचारू. राजा ओम साईराम.
ओम साईराम.
साईमय सकाळ.
हा साई सकाळ, शिव सकाळ.
चला आता आपली पालखी निघली, आपण पण जाऊ.
ओम साईराम. तर आपले साई बंधू भेटल्यात आता, परवा दिवशी पण भेटलेला आपल्याला. आता पुढं येतात ते, पुढं पहिले झेंड्यावर चालू बोलत सगळं. अर्ध पापडीच्या पाड्याचं आहेत ना, अर्ध नावड्याचे आहेत. ओम साईराम.
ओम साईराम. साईनाथ महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आई ना ते मेंदू बिंदू वड काय असतात ते ते पटतच नाही. आता पोरा बोलताना आराम करू. हे सगळं आपलं पार्टनर आहे, सगळं सोबत असतात. आणि आता मस्तपैकी आराम करू, मग काय ते बघू दा. तर काय दीपक दानी बघा कसा फुल लावले, लय भारी दिसत एकदम क्वालिटी. साईराम. तर आता पालखी आपली पोहोचलेली आहे, ठिकाणाचं नाव नाही माहित, लय लवकर आलती. तर आता आम्ही शूट करायला घेतला कारण की मोबाईलवाला मागं होता. मस्त इथं पालखी आली, पालखी ठेवून बिवून ठेवले. आता आराम करतो एकच तास, मग जेव्हा बिवाचा काय येते बघतो. साईराम. आता आम्ही आलो एक गाव आहे इथं पुढं ना, तिथं स्टॉप आहे आपला. लय लांब आल्यावर पाच सहा जण पालखी घेऊन आल्यावर. तो दादा होता, दादा बोलता आपण पुढं जाऊ म्हणून आपण घेऊन आलो पालखी. हे आपलं पार्टनर. आता जरा आराम करतो ना, मग बघू काय त्या अजून इथनं बराच आहे. साईमय दुपार सर्वांना. आता जेवून खाऊन मस्त आराम करून आता इथून आपण निघू. आणि आता आपला मित्र भेटले इथं, साई बंधू आहे, पालखीचा नावड्याचाच आहे, ओमकार आहे. तर याला जाऊन फॉलो बिलो करा इंस्टाला आयडी.
नको नको नको,
नको का, राहू दे. त्या बाई लय सपोर्ट करतो आपल्याला. बघा ए वन जोडी हो, लय डेंजर आहेत, कट्टर आहेत ना एकदम, असं ते सांगतात. ओम साईराम. तर आता इथं पालखी थांबली आपली चहा प्यायला, नाश्ता. आता जरा चहा बी पिऊ मस्त पैकी. ते दर्शन भाई मित्र आहे आपला. इथं आता पालखी थांबले, तर आराम करून. पावसाने असते असते कालोख करायला घेतले, म्हणजे पाणी येईलच आता. मग रेनकोट पण घेतो मस्त आपला, चहा बी पिऊ आता आपण. आता चहा प्यायला घेतले ना, इकडे बघा चहा मध्ये खाता आपण पार्लेजी. पार्लेजी एक नंबर बिस्किट आहे भाई, ओल्ड is gold. नाही इथं सॉल्टेड बघा, लय सॉल्टेड घेतल्या भाई, बोलतो सॉल्टेड खाऊ चहा मध्ये, काहीतरी व्यागला बोलतो, पोरा ऐकत नाही. आणि इथं तीन तीन दोन दोन बिस्किट खाता एकदाच, डेंजर माणूस आहे हो. चहा देतो, शेअरिंग करतो, शेअरिंग केअरिंग. ही बघा जोडी नंबर वन, एक नंबर जोडी हा.
निर्विघ्नं कुरु मे देव.
साईराम, तर आता आपली इथं पालखी पोहोचलेली आहे. मस्त एकदम जागा बिगा टकाटक, हॉल बिल एकदम मोठा आहे, काही टेन्शन नाही जागेचा. आणि दुसरी पालखी पण आहे आपल्या सोबत इथं, त्यांना पण जागा एकदम टकाटक ओके आहे. म्हणजे दोन पालख्या आरामात राह- राहते इथं. आता आराम करू, फ्रेश होऊ ना मग आरती करून जेवायला घेऊ आपण.
तर गाईज, इकडे बघा लाईन किती मोठी आहे, एवढी मोठी लाईन आहे अशी. नाही, इकडे विशालदा राहिले लक्ष ठेवायला, म्हणजे चिटिंग नको कंच्या गोष्टी, पोरांवर चिटिंग नाही झाली पाहिजे. बरोबर आहे, नियम बाय नियम.
The next day.
ओम साईराम. तर आजचा दिवस सहावा आणि आपण सिन्नर घाटातून आता चालायला सुरुवात केली जस्ट. आता आस्ते आस्ते आपण घाट चढू, काय घाई नाही. पालखी पुढे गेले, रमत गमत जाऊ आपण. पुढे स्टॉप आहे ना, पुढे गेल्यावर स्टॉप थांबू आपण. आता जरा घाटात गाड्या बिड्या चालतात, त्यामुळे जास्ती शूट करायला नाही आपल्याला जमत. तुम्ही बघू शकता मागायला गाड्या येतात, कंटेनर नुसतं हे पाठवल्यान ते तुमच्याकडे पाठवल्यान खायला. हे कपाटान भरून ठेवा पुढच्या. साईराम. तर आता आपण थांबल्या घाटाच्या वरती नाश्त्याला. नाश्त्याला डायरेक्ट भाकरी सिस्टीम आहे, भाकरी आणि भाजी एक नंबर. पोट बघ हा, मग चाला. भाकर घेतले खायला, भाकर बघून टेन्शन येते, लय मोठ्या मोठ्या भाकरी आहेत. भाकर बघा एक नंबर. एक खाली का काम, एक खाली का काम, परत घ्यायलाच नको. तिकडे बघा राजा भाऊ ना सचिन भाऊ एकदम पद्धतशीर भाकर घेऊन बसल्या. भाकर कशी आहे, क्वालिटी का एकदम पंचवीस वाली भाकर आहे, म्हणजे एक खाली का परत मागायलाच नको दुपारपर्यंत. राम. तर आता पालखी थांबले इथं नाश्त्याला, परत नाश्ता आहे इथं मस्त की. आता नाश्ता करतील सगळी, काहीतरी पेटी आणले दादाही, हे दादा आले वाटतं, त्याही पेटी आणले ना. आपले दीपक दादाचा बर्थडे आज, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लई मोठी पार्टी देणार आहे बोलतात आज. माझ्या आधी खाऊ मोकला झाले हो, अख्ख्या दोन पेट्या घाल्या तरी पण बोलतो भूक लागले. हे बघा अजून हाताने असते असते जसं काही पार्टीलाच बसलात, दंडा बिंडा हाताने एक साईडला खातान. साईराम. तर आता आपण जेवाच्या ठिकाणी पोहोचलो आणि दीपक दानी आता राज राजदंड घेतले ना, बोलता आता पुरच जाऊ बोलतो, बर्थडे ना त्यामुळे ऐकच नाही आज. आज पालखी लवकरच घेऊन आलो. आता आराम करू जरा, फ्रेश होऊ, नंतर बघू काय आहे त्या जेवाला बिवाला घेऊ नंतर.
आमच्या इथं आता आपल्याला थंड थंडगार असा मसाला सोडा आणि आईस्क्रीम सोडा कोणी कोणीतरी आपल्याला म्हणजे असा दिले,
यांच्याकडून.
हा त्यांच्याकडून आपल्याला ही थंडगार असा जाता जाता आपल्याला थंडा असा भेटलेला आहे. त्यांचा मनापासून आभार. आता आपण थंडा पिऊन जाऊ पुढे. ओम साईराम, साईमय दुपार. तर आता चालाची सुरुवात केली आपण, कारण की दुपारी तिथं जाऊन झोपलो जेवणाची इथं लय झोपाल ते. आता चालाची सुरुवात केली, आस्ते आस्ते चालू. सर्व्हिस रोड लागले, काय टेन्शन नाही चाला बिलाला, एकदम रमत गमत जाऊ. पाय पण जरा जरा दुखतं म्हणून काय आस्ते आस्ते जायला लागेल. पालखी जाम पुरं गेले, पोरा पण पुरं गेले. आपलं जाऊ रमत गमत. दीपक दादा आपला जोडीदार ना भूषण भाऊ आहे, त्यांच्या पाठी आस्ते आस्ते जायचा, काय टेन्शन नाही.
Happy birthday dear Deepak, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Deepak, happy birthday to you, happy birthday to Deepak, happy birthday to you.
वा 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 पटेल.
आणि तसेच आमच्या पदयात्री ग्रुपचे आन बान शान जपा यांचे इथं आगमन झाले. शंकर बैलाचे मालक, शंकर बैलाचे मालक त्यांना पंधरा दिवस राज्यामध्ये बॅन केलेला आहे, म्हणून ते चालले. तुम्ही जाऊ शकता आमच्या.
ओम साईराम. आता आम्ही पालखीच्या इथं पोहोचलेलो, पालखी थांबलेली पण नाहीला आम्ही लास्टचा झेंडा होतो बघा, लास्टचा झेंडा अजित दादा आहे. आता नाहीला जाऊन पालखी उठले आणि तिकडे चालली पण पण आता आपण बघू थांबाचे का नाही, थांबून आता जाऊ कंटिन्यू. नाश्त्याला बघा चणे आहेत, चण घोडे का खाना चना.
आज आमचा लास्ट नाईट आहे. आमचे पाय भरपूर दुखलेले आहेत आणि पाय दुखल्यामुळे आम्हाला नुसताच चाण्यांचा रस्सा. बघा, ही सोय फक्त साईबाबाच्या पालखीत होत.
तर आता आपण जाऊ कंटिन्यू. चण काहीत काहीत. मामा इथं मस्त पैकी भजे झालं तर बघा, गरम गरम भजे खायला पोरांना काय टेन्शन नाही. साईराम. तर आता आपण आपल्या वस्तीच्या ठिकाणी पोहोचले आहोत पांगरीला. इकडे आपल्या पोरा एकदम सेटअप लावून ठेवले माग पुष्पाराज झुके का नाही. आता आमची जिरलेली आहे चांगलीच, आराम करतो फ्रेश होऊन.
तर मग आपण अं, जाऊ दीपक दाकर. दीपक दाची तर पूर्णपणे जिरले, तुम्ही बघा, एकदम हालत खराब. साईराम बोलतो पुढच्या ना आज लांबशीच जोरू साईरामाना. तर गाईज, आरती बिरती झाली, आता मस्तपैकी जावताव. इथं वारा असा गार आहे ना, थंडी वाजते. आमची जिरली सानी.
परम मित्र तसे ओम साई पदयात्री मित्रमंडळाचे जुने पदर पदयात्री रोंजनगावचे सरसंयोजक आयोजक माननीय नामोद श्री दीपकजी तुकाराम पाटील यांचा आज वाढदिवस आहे. तर सर्व मित्रमंडळींनी हौशीने त्यांच्या माणुसकीचं मोर राखून त्यांचा केक आणून इथे आज वाढदिवस त्यांचा साजरा करण्याचा हेतूने आज केक कापण्यात आलेले आपले अध्यक्ष, पदयात्रेचे अध्यक्ष विशालभाई खानावकर साहेब यांचे आशीर्वाद आहे. तर घ्या.
Ganpati Bappa.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. बार बार दिल ये गाए तुझे हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Deepak, happy birthday. तर काही आता झोपता, हातरू बिथरू मी एकदम पद्धतशीर केले. प्रथमेश झोपला पण. आणि आजचा ब्लॉग करता इथंच एंड. भेटू आता उद्याच्या ब्लॉग मध्ये. उद्याचा ब्लॉग एक दिवसाचा आहे, एकदम स्पेशल म्हणजे असा ठेवले, कारण की हे सहा दिवसाचा तीन ब्लॉग होतं ते आता ह्यो पण पडल, दोन पडल्यात, ते जाऊन बघा लवकरच. आणि भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये. आता झोपतो, गुड नाईट, लवकर उठायचे. Bye bye, good night, ओम साईराम.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?